Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
जय जिजाऊ. मी सुहास राणे, संभाजी ब्रिगेड मुंबई अध्यक्ष. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक खूप महत्त्वाचा विषय आपल्यासमोर मांडणार आहे. सत्तावीस ऑगस्टला महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सवाचा उत्सव सुरू होणार आहे आणि सालाबादप्रमाणे मुंबईमधून, ठाण्यामधून, या मुंबई नगरीमधून, या शहरा शहरी भागामधून कोकणकर, कोकणवासीय चाकरमनी मोठ्या संख्येनं गणेशोत्सव साठी जात असतात. आणि आत्ताच्या राजकीय पारंपरिक जे नेते मंडळी आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, ते या कोकणवासियांना खुश करण्यासाठी म्हणा किंवा त्यांच्या मतांचा उपयोग येणाऱ्या महानगरपालिका यांच्या निवडणुकींच्या माध्यमातून आपल्याला कसा यांच्या मतांवरती डल्ला मारता येईल, अनेक वर्ष गणेशोत्सवाच्या निमित्ताने विविध पक्षाचे आमदार, खासदार, नेते म्हणा हे कोकणवासियांना, चाकरमान्यांना आपल्या गावात जाण्यासाठी मोफत बस सेवा किंवा रेल्वे तिकिटाचं नियोजन हे करून देत असतात. पण मला एक प्रश्न पडलेला आहे की कोकणची माणसं खरीच साधीभोळी आहेत, ते या प्रलोभनांना म्हणजे बळी पडलेले आहेत, ते प्रश्न विचारत नाहीत. अठरा वर्ष झाली आपला मुंबई गोवा हायवे रोड अजूनही पूर्ण झालेला नाही, त्याचं काम अजूनही रखडत रखडत चालू आहे. ह्यानंतर कित्येक वर्षानं आम्ही दररोज या कोकणात जाण्यासाठी दरवर्षी अक्षरशः हालाकीचं परिस्थिती उद्भवत असते.
खराब रस्त्यामुळे लांबच लांब रांगा, अठ्ठेचाळीस तास लागतात या कोकणवासियांना गणेशोत्सवाच्या निमित्तानं घरी जात असताना. रेल्वे फुल असतात, प्रायव्हेट बसेस फुल असतात, एस टी फुल असतात, खाजगी वाहनानं जाणारी माणसं असतात. प्रचंड हाल महिलांचं, मुलांचं, वयोवृद्ध लोकांचं होत असतं. आता आपण खडसावून विचारलं पाहिजे, अठरा वर्ष का लागली मुंबई गोवा हायवे बनण्यासाठी? समृद्धी महामार्ग दोन ते तीन वर्षात होतो. आता तुम्ही शक्तीपीठ महामार्ग तयार होत आहेत. गुजरातवरून मुंबईमध्ये येण्यासाठी बुलेट ट्रेनसाठी जलद मार्गाने सगळं कामं होत आहेत. मग मुंबई गोवा महामार्ग बनण्यासाठी अठरा वर्ष का लागले? आमच्या कोकणातल्या त्या आमदार आणि खासदारांना आम्हाला आता जाब विचारावं लागेल की तुम्ही कोकणासाठी केलं काय? कोकण हा सौंदर्याने नटलेला, पर्यावरणाने नटलेला, इथे अजूनपर्यंत साध्या मुंबई गोवा महामार्गाने जाणारी माणसं कोकणात येण्यासाठी अक्षरशः घाबरतात, भयभीत होतात, गाड्यांचं नुकसान होतं, म्हणून पर्यटक तिकडे येत नाहीत. याचा कोकणाच्या पर्यटनावरती सुद्धा प्रभाव होतो. म्हणून आत्ता तरी कोकणवासियांनी जागे व्हा आणि या निवडणुकीच्या वेळेला तुमच्या घरी येतील ना हे आमदार खासदार मतं मागायला, त्यांना विचारा, आत्तापर्यंत अठरा वर्ष झाली मुंबई गोवा हायवे अजून का बनला नाही? अरे जाब विचारा ह्यांना, त्याशिवाय ह्यांना जाग येणार नाही. कोकणची माणसं साधी भोळी, त्यांच्या मनात भरली शहाळी. आता किती दिवस आपण शांत राहणार? खरंच आपली कोकणची माणसं साधी भोळी आहेत, प्रश्न विचारत नाही, आपल्या प्रश्नांना वाचा फोडत नाही. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून, या तमाम कोकणवासियांच्या माध्यमातून या मुंबई गोवा हायवेचं काम रखडलेलं आहे, हे अजून कितीक वर्ष रखडणार याच्यासाठी मी वाचा फोडत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपणही व्यक्त व्हा अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.